पवन दादा नमस्कार.
नमस्कार.
आता या शेतकऱ्यांनी किती गाय घेतलेल्या आहेत आज?
टोटल पाच गाई खरेदी केल्या त्यांनी.
एकाच शेतकऱ्यांनी पाच गाय खरेदी केलेल्या आहेत.
हो, पाच गाई.
आणि शेतकरी कुठले?
हे खुलताबादचे.
कुत्ताबालचे.
हो,
दादा, नाव सांगा आपल्याला.
योगेश अंबादास जाधव.
योगेश अंबादास जाधव.
जाधव, घोडेगाव.
हो, आता पवन दादा यांनी आपल्याला पाच गाई खरेदी करून दिलेले आहेत. तर पवन दादा यांचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
एकच नंबर.
एक नंबर. आणि त्यांचा संपर्क कसा आला होता तुमचा?
संपर्क आम्ही यांच्या याच्या आधी पहिले दोन दोन तीन गाई
म्हणजे भरपूर गाई नेल्या त्यांनी.
हो, म्हणजे पहिले पण तुम्ही गाई खरेदी केलेले आहेत, पण त्यांचा व्यवहार तुम्हाला आवडलेला आहे, तुम्ही नावावर या ठिकाणी आलेले आहेत.
नेलते आम्ही पहिले भरपूर. हा, आवडलेलं. हा, नावावरच आलो.
बरोबर. तर पवन दादा कशा कशा भावाने गाई खरेदी केल्या आपण या?
आता सरासरी त्यांनी म्हणजे पन्नास हजार पासून तर सत्तर हजार पर्यंत गाई खरेदी केल्या.
पन्नास हजारापासून तर सत्तर हजाराच्या भावाने या ठिकाणी गाई खरेदी केलेली आहेत आपण.
सत्तर हजार
बरोबर. तर एक नंबरची गायची दोन दात चार दात आहेत.
सगळ्या दोन दात, चार दात, चार कॅपॅसिटी पंधरा लिटर पासून तर अठरा लिटर पर्यंत.
आणि काय दुधाची कॅपॅसिटी बाकी त्यामध्ये आता जनलेले किती, गाभण किती आहेत?
दोन गाई खाली झालेल्या आहे, तीन गाई गाभण आहे.
हो, बरोबर. तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी एका शेतकऱ्यांनी पाच गाई खरेदी केलेल्या आहेत. पवनदादा यांच्या नावावर या ठिकाणी आले होते आणि पहिले पण यांनी गाई खरेदी केलेले आहेत.
हो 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 तिकडून थांबवा.
व्यवहार चांगला यांचा पवनदादा यांचा. आणि आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून पवन शेठ यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे. तर बाजारामध्ये आपण रिसर पावती वगैरे बनवून दिलेली.
हो, पावती बनवतो ना आपण ते सड मुक्का.
हो, तर आपण गाडी वगैरे पण करून दिली व्यवस्थित, पावती वगैरे बनवून दिली.
हो,
व्यवहार चांगला यांचा आला. तुम्ही गाई पाहू शकता आपण या ठिकाणी. आता ही दाताला कशी बरं?
चार दात. चार दात.
ही दोन दाते आता ही फक्त.
दोन दोन दात.
बरोबर. आता ही जनलेली का गाभाने आता ही खाली झालेली.
ही खाली झालेली. खाली झालेली. मागून दाखवा ना तिच्या साईड दाखवा तिची साईड दाखवा तिची.
काय दुधाला? तर ही कारवड आहे लहान वाली. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो क्वालिटीचे एक नंबर आहे त्या ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी. आता ही चार दात गाय हे पाहू शकता आपण. एक नंबर क्वालिटीच्या गाई या ठिकाणी पवन दादा यांनी खरेदी केलेली. काही दोन नंबरची पवन दादा, दोन नंबरची दोन दात आहे ती पण.
ती बी ती बी दोनच जाते. हो, गाभण आहे.
हे गाभाने आता किती दिवस घेणार आता?
साधारणतः एक दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस घेणार आहेत. तीन नंबरची
तीन नंबरची बी गाभणच आहे.
ही बी गाभाने, ही चार दात आहे.
ही पण गाभण. ती चार जाते.
किती दिवसाची गाभाने? किती दिवस घेणार आता?
दहा बारा दिवसात टाइम.
दहा बारा दिवस घेणार आहेत आता. ही बाजूची ही बी गाभाने आता,
ही बी गाभण आहे. ही बी ती दहा बारा दिवसाची कच्ची.
ही बी दहा बारा दिवसाची घ्यायची.
हो,
तर आपण पन्नास हजारापासून सत्तर हजार त्या ठिकाणी व्यवहार केलेला आहे.
ती एक दाखवा वेलेली, दुसऱ्या व्यापाला सहा जाते.
सहा दाती वेलेली काही. बरोबर. तर शेतकरी बांधव या ठिकाणी एका शेतकऱ्याने पाच सहा गाई घेतलेले आहेत. एक नंबर व्यवहार या ठिकाणी प्रत्येक वेळेच्या माध्यमातून आपण पवा पवनदादा यांचा नंबर टाकलेला असो. शेतकरीला पण यांचा व्यवहार आवडलेला आहे आणि यांनी आधी पण भरपूरदा पवनदादा यांच्याकडून गाई खरेदी केल्या आहेत. व्यवहार चांगला होता आणि प्रत्येक शेतकरीला मित्रांनो या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी केलेल्या आहेत मित्रांनो. तर पवनदादा जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले शेतकरी तर त्यांना तुम्ही पावती वगैरे बनवून देतात.
शंभर टक्के.
आणि बाजार हा बुधवारचा असतो आणि जर समजा हो मंगळवार आणि बुधवारी असतो आणि समजा जर बाजारच्या दिवशी नाही आलं शेतकरी गोट्यावरून आपण काही खरेदी करून देतात.
मंगळवार बुधवार दोन दिवस. तर इतर दिवशी बी गोट्यावर बघायला भेटते.
तर पवन दादा खेड्यापाड्यावरून करून देतात. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव पवन साळवे, मोबाईल नंबर त्र्याण्णव बावीस तीस चव्वेचाळीस नव्वद.
बरोबर. शेतकरी बांधव आपलं पवनदादा यांनी आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर चांगल्या क्वालिटीच्या गाई घ्यायच्या असेल तर पवनदादा यांच्याशी संपर्क साधून चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
लाईक शेअर करा.
हो, दोन या ठिकाणी दोघी गायांचा व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी एक गाय आणि एक गाय व्यवहार झालेला. आता व्यवहार कसा झालेला आहे, काय झालं पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी व्यवहार कसा आलेला आपण चॅनलच्या माध्यमातून घेतो. सुनील दादा नमस्कार.
नमस्कार.
कसा केला व्यवहार आपण?
आता ही दोन दात आणि सहा दात.
ही एक दोन दाते आणि एक सहा दाते.
ही दोन दात, एक सहा दात.
हो, कशा कशा भावाने?
दोन्ही गाभाने, दोन्ही गाभाने.
दोन्ही गावाने. किती किती दिवसाच्या?
ही कमीत कमी आठ दिवस घेईल, ही दहा बारा दिवस घेईल.
आठ दिवस, दहा दिवस.
ती आठ दिवस दहा दिवस.
बरोबर. हे कशा कशा भावाने दिली आपण शेतकरीला?
हे आपण एकोणऐंशीच्या भावाने घेतलं.
एकोणऐंशीच्या भावाने आपण शेतकरीला दिली आहेत. कोणी शेतकरी कोणी घेणारा?
शेतकरी यवतमाळचे.
हो, येत का? बरोबर.
सुनील भाऊ या इकडे तुम्ही पुढं.
तर या ठिकाणी मित्रांनो व्यवहार झालेला आहे. दादा नाव सांगा आपल्याला.
सुनील चव्हाण.
सुनील चव्हाण. राहणार कुठले आपण?
यवतमाळ.
यवतमाळचे. किती काय घेतल्या आपण आज?
दोन घेतल्या.
दोन घेतल्या. तर सुनील दादा यांनी व्यवहार केलेला आहे. कसं वाटला यांचा व्यवहार वगैरे तुम्हाला?
व्यवहार चांगला वाटला.
व्यवहार चांगलेला आहे. चांगल्या भावाच्या तुम्हाला गॅरंटीच्या काही खरेदी केलेल्या आहेत आज. बरोबर, दोन गाई खरेदी केलेल्या आहेत आपण.
याच्या पहिले बी काही नेल्या पण त्याच्याकडून.
याच्या पहिले पण व्यवहार झालेला आहे, म्हणजे तुमच्या नावावर या ठिकाणी आलेले होते ते आणि ते नेहमी तुमच्याकडून गाई खरेदी करतात.
आतापर्यंत त्यांनी पन्नास गाई नेलेल्या आपल्याकडून.
पन्नास गाई खरेदी केलेल्या आहेत फक्त तुमच्या नावावर.
आपल्या नावावर.
कारण तुमचा व्यवहार चांगला आहे, तुमचं वागणूक चांगलं आहे, त्यामुळे तुमच्या नावावर या ठिकाणी येतात ते गाई खरेदीसाठी. चांगला व्यवहार वगैरे मस्त आहे. आता हे आठ आठ नऊ नऊ दिवसाच्या कच्च्या आहेत आता हे.
कच्चा आहे.
बरोबर. काय दुधाची कॅपॅसिटी असेल?
एक दोन एक पलीकडची गाय कमीत कमी बावीस ते तेवीस लिटर दूध देईल.
बावीस ते तेवीस. आणि एकरची दहा लिटर देणार आहे.
आणि एका टायमाला दहा लिटर दूध.
बरोबर. तर मित्रांनो व्यवहार चांगला झालेला आहे.
दोन टायमाचे वीस लिटर.
बरोबर.
शेतकऱ्यांना काय गॅरंटी द्यायला लावली?
हो,
आपल्याकडे सडमुक्का आणि भांडीची गॅरंटी त्यांना.
गावांची.
हो, गाभांची.
हो, बरोबर.
आणि वेलेली गाय असेल तर वेलेली गाय लगेच पिळून चेक करून
हो, सध्या बाजार कसे आहेत मग आपल्याला आता सध्या घेण्यासारख्या बाजार त्याच्या पुढच्या बाजारातून तेजीमध्ये होणार आहेत आता.
घेण्यासारखीच बाजार. हो, घेण्यासारखी. हो हो होणार होणार.
बरोबर. म्हणजे शेतकरी बांधवांना विनंती की लवकरात लवकर गाई खरेदी करा. आणि जर कोणाला घ्यायचं असेल तर सुनील दादा आपलं नाव नंबर सांगा बरं.
सुनील साळवे, शहाऐंशी झिरो पाच पंच्याहत्तर झिरो सहा पंच्याहत्तर.
बरं, समजा बाजार हा म- बुधवारी असतो आणि शेतकऱ्यांना जर तुम्हाला मध्ये काही घ्यायचं असेल तर मग कसं शेडवर घेऊन जाता का गोट्यावर घेऊन जाता आपण योग्य दरामध्ये आणि चांगल्या किमतीमध्ये?
हो, आपण गोठ्यावर देतो त्यांना. हो, गोठ्यावर योग्य दरामध्ये. हो
आणि या ठिकाणी आपण पावती वगैरे पण बनवून जातो शेतकऱ्यांना.
हो, पावत्या आता या गायांच्या दोन्ही गायांच्या पावत्या होतील एक हजार रुपयाच्या. एक हजार.
टक्केवारी नाही पावती असते ती, टक्केवारी नाही.
हो, टक्केवारी टक्केवारी एक हजार किंवा बाराशे किंवा चौदाशे असं.
बरोबर, म्हणजे पन्नास हजारला घेतली तर पाचशे रुपयाची पावती असते ही.
हा,
बरोबर. तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी दोघी काही खरेदी केलेले आहेत. शेतकरीला यांचा व्यवहार पण आवडलेला आहे. आधी पण त्यांनी बरेच काही यांनी चॅनलच्या माध्यमातून खरेदी केलेले आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. गाई पण एक नंबर आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. या बरं गाई जरा पुढे घ्या, क्वालिटी पाहू शकता गाईंची, एक नंबर आहेत आणि योग्य दरामध्ये शेतकरीची फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन या ठिकाणी व्यवहार केलेला आहे. सेठ आपलं नाव बोलो.
मुकद्दर बाबा शेख.
हो, किती गाय आणल्या होत्या आपण आज?
आपण आठ आणले होते.
आठ आणल्या होत्या. किती विक्री मग?
हा, सहा विकल्या, दोन राखल्या.
सहा विकल्या. बरोबर. किती वर्षापासून हा व्यवसाय करताय आपण?
आपण अं, दोन पिढी, दुसरी पिढी आहे.
दुसरी पिढी आपण. आपली घरी पण दावा नसते.
हो, इथं पण आम्ही लोणी, आळा फाटा, घोडेगाव.
आणि कोणकोणते बाजार करता मग आपण? लोणी, आडापाटा आणि घोडेगावचा बाजार.
आळा फाटा, घोडेगाव.
आणि आपली खरेदी कुठली असते मग?
आपली खेड्यापाड्यावर शाळे फाटा, जुना आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका.
बरोबर, खेड्यापाडीची खरेदी असते, ग्रामीण भागातली शेतकऱ्यांची खरेदी असते आपल्याला.
शेतकरी शेतकरी
आणि समजा जर बाजार बुधवार तसं आपली घरी पण दावा नसते, घरी पण व्यवहार करता आपण.
असतील. व्यवहार करतो.
बरोबर. तर शेतकरी बांधव नाही, व्यापारी जर कोणाला काही घ्यायचं असेल तर आपलं एकदा नाव नंबर सांगून द्या.
अं, मुकद्दर बाबा शेख, नव्याण्णव साठ ब्याण्णव बारा पन्नास.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला नंबर दिलेला आहे एका नंबर क्वालिटीचा. आणि जर चांगल्या क्वालिटीच्या घ्यायचं असेल तर आपण सुनील शेड यांचा नंबर टाकलेला असो. एका नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. गाईची क्वालिटी बी चांगली आहे, शेतकऱ्याला व्यवहार आवडलेला आहे.
ही ओरिजिनल काशी.
ये नसीब वाले को मिलेगा भाई. तीस. बैठो बैठो, आराम से बैठो, कोई टेंशन नहीं.
बिगर बाल आहे.
ओरिजिनल है, ओरिजिनल दूध का है. नीचे पेड़े भी हो गए उसको. नहीं अभी हम कम जानवर आते ना, खाते नहीं उसको. गवा ग...
आपल्या घरी दावणीला राहिली म्हणजे आपण घाली तर काय पाहते.
आहे का दादा डोक्यात?
केलंय ना.
तर शेतकरी बांधवांना पाहू शकता या ठिकाणी आता अं, व्यवहार चालू आहे, म्हणजे आता गाय पाहतायत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. अं, माझ्याच घरचे रिलेटिव्ह आलेले त्या ठिकाणी गाय खरेदी करण्यासाठी. आणि या ठिकाणी आपण बाजारामध्ये एंट्री मारलेली. अकरा जून दोन हजार पंचवीसचा बाजार आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय बाजारामध्ये आपण या ठिकाणी एंट्री मारलेली. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण या ठिकाणी गायींचा व्यवहार कसा होतो, या ठिकाणी संपूर्ण गॅरंटीचा आपण गाई व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. आता समोरची दिसते तुम्हाला ही आठ दहा दिवसाची कच्ची मित्रांनो.
अरे बो इकडे. घ्या बा तिकडे, काय तुमच्या, चला दाटवा तिकडे पटापटा.
ए भैया मोहित इधर ला.